आज आहे 1 ऑगस्ट, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी. आपण आजच्या व्हिडिओमध्ये शालेय विद्यार्थ्यांना म्हणजेच अगदी इयत्ता तिसरीपासूनच्याही विद्यार्थ्यांना लगेच पाठांतर होईल असे खूप छान भाषण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ जराही स्किप न करता पुढे कंटिन्यू पाहत राहा. लोकमान्य टिळक पुण्यतिथी भाषण. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, माझे शिक्षक व सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्याविषयी मी तुम्हाला जे काही चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सहन केला नाही कधीच अन्याय, कायम हवा होता त्यांना न्याय. जनतेच्या मनावर केले राज्य, जन्मसिद्ध हक्क मानला स्वराज्य, जन्मसिद्ध हक्क मानला स्वराज्य. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. टिळकांचे बालपणीचे नाव केशव हे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई हे होते. भारतीय मुलांना चांगले शिक्षण घेता यावे यासाठी टिळकांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. ब्रिटिश राजवटीच्या दडपशाही कायद्यापुढे उभे राहून अस्पृश्यता व बालविवाह यांसारख्या सामाजिक समस्यांविरुद्ध लढा दिला. समाजाच्या सर्व स्तरावरील लोकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. सामाजिक व राजकीय चळवळींसाठी त्यांनी मराठा व केसरी ही वर्तमानपत्रे सुरू केली. लोकांना एकत्र आणण्यासाठी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज जयंती व सार्वजनिक गणेशोत्सव हे कार्यक्रम सुरू केले. अशा या महान नेत्याचा 1 ऑगस्ट 1920 रोजी मृत्यू झाला. इंग्रजांना सळो की पळो करून सोडणाऱ्या अशा या महान नेत्याला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, जेणेकरून पुढचे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हालाच पाहायला मिळतील. Thank you.